जय भीम, जय भीम. आज अ, आम्ही महानगरपालिकेमध्ये उपस्थित आहे. आम्ही महाराष्ट्र बहुजन हक्क अभियान राज्य अ, महाराष्ट्र राज्य संघटनेतर्फे आलो आहोत. कारण अ, एक विषय असा होता की गेल्या दहा पंधरा वर्षापासून किसान नगर अक्कलकोट रोड येथील आहे ना नागरिकांचे लई त्रास होत होते. येथील नागरिकांना, रहिवाशांना पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. कारण लाईन आहे, मेन लाईन आहे, चार ते पाचशे फूट लांबपासनं त्यांना पाण्याची मोटर लावून, पाईप टाकून पाण्याची गैरसोय होत होती. त्या विषयाबाबत आम्ही आहे ना गेल्या एक दोन तीन महिन्याखाली अ, जनता दरबारमध्ये एक निवेदन दिलं होता. तर त्या निवेदनावर आहे ना त्यांचं काय आणि आम्हाला प्रतिसाद भेटला नाही. त्या संदर्भात आम्ही आता सगळे बहुजन हक्क संघटनेचे संस्थापक दयानंद बनसोडे, मी सोहेल बागवान, श- बहुजन हक्क अभियान संघटनेचा शहर उपाध्यक्ष, शहर अ, अध्यक्ष अ, ते कीर्तिपाल ते अ, घोडकुंडे व बाकी इतर कार्य अध्यक्ष सगळे आम्ही इथं उपस्थित होतो, कारण निवेदन द्यायचं होतं म्हणून आज निवेदन देण्यात आलेलं आहे. तर आम्हाला उपायुक्तांनी सांगितलं आहे की जे काय आहे तुमचं निवारण दोन ते चार दिवसात तुम्हाला कळवण्यात येतील.
कर वसुली करत आहे, पण मूलभूत सोयी सुविधा तिथं ना की बराबर असल्यासारखं आहे. ओपन ड्रेनेज आहे, पिण्याच्या पाण्याच्या लाईनी नाहीत, लाईटी नाहीत, रस्ता नाही, लोकांचा हाल व्हावा लागला आहे. तरीही मूलभूत सुवि सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचे असे निवेदन आम्ही मोरे साहेबांना आज उपायुक्त उपायुक्त यांना दिलेलं आहे. त्यांनी आश्वासन दिले सदर प्रकरणाचा लवकरात लवकर मार्गी लावण्याचा.